नमस्कार मित्रांनो, मी पूजा, पूजा मराठे व्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. सो आम्ही रेडी होऊन जात आहोत बाहेर फिरायला. महाशिवरात्रीची यात्रा भरलेली असते 2-4 दिवस. सो तिथेच आम्ही जात आहोत. सो तुम्ही पण चला आमच्यासोबत, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल की आम्ही तिथे किती मजा केली. चला तर मग पटकन जाऊया.
ज्या ठिकाणी आम्ही जात आहोत तिथे महादेवाचं मंदिर आहे आणि खूप छान असं मंदिर आहे. तिथे महाशिवरात्रीपासून पुढचे 3 दिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा भरलेली असते. सो तुम्ही या पार्किंगवरूनच बघू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे यात्रा भरत असते आणि इथे लोक येत असतील यात्रेत वगैरे. सो रस्त्यातून जात असतानाच इथे दुकानं सुरू झालेली होती सगळे, फ्लावर पॉट्स वगैरे आणि हे सगळे घरगुती सामानांच्या दुकानं होते. सो आम्ही आता यात्रेच्या दिशेने जात आहोत. इथून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती मंदिर होतं आणि बघू शकता हे लांबून भले मोठे पाळणे दिसत आहेत. खूप सुंदर अशी यात्रा होती आणि हे सगळे कपड्यांचे दुकानं वगैरे लागलेले, खूप छान वाटत होतं. आणि हे एवढे भले मोठे पाळणे बघून खूप अशी एक्साइटमेंट होती की कधी जाणार मध्ये आणि कधी नाही वगैरे. सो हे सगळे दुकानं इथे लागलेले आहेत, जे इथे घरगुती सामानाचे आहेत, लहान मुलांचे खेळण्याचे आहेत, त्याच्यानंतर शॉपिंगसाठी भरपूर असे दुकानं होते. फायनली आम्ही आता मंदिरात पोचलो आहोत. इथे मंदिरात खूप फार अशी गर्दी नव्हती, सो आम्ही खूप लवकर आमचं दर्शन झालेलं. खूप छान आणि सुंदर मंदिर होतं हे, खूप प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये. सो इथे आमचे आता देवाचे दर्शन झाले आहेत आणि आता आम्ही जातोय यात्रेमध्ये. खूप मोठी यात्रा होती ही, खूप गर्दी होती आणि चारही बाजूने फक्त आणि फक्त पाळणेच दिसत होते आणि इतके अट्रॅक्टिव्ह होते सगळे पाळणे, खूप मज्जा येत होती. आणि हे सगळे पाळणे बघितल्यानंतर आम्हाला आमचं लहानपण आठवलं, बालपण आठवलं. आम्ही असंच आमच्या इथे यात्रा भरायची, धुळ्याला खूप मोठी यात्रा भरते एकविरा मातेची. सो तिथेही असेच पाळणे असतात खूप मोठे मोठे. तर लहानपणी आम्ही खूप हे पाळणे खेळलो आहेत. हे सगळे नाश्त्याचे दुकान आहेत, फरसाण, त्यानंतर चिवडा, भत्ता, स्वीट्सचे सगळे दुकानं होते इथे.
यात्रेत जायला ना खूप मज्जा केव्हा येते, जेव्हा तुमची गँग तुमच्यासोबत असते, जेव्हा तुमचा तो फ्रेंड सर्कल तुमच्यासोबत असतो, तेव्हा यात्रेत खरंच खूप मजा येते. बट इथे आम्ही दोघीच होतो, मी आणि माझे मिस्टर, तरीही आम्हाला खूप मजा आलेली, कारण की आम्ही सगळेच अनुभव घेतले इथे पुन्हा ते बालपणीचे. हा भला मोठा पाळणा बघून माझीही खूप इच्छा झाली त्या पाळण्यात बसायची आणि राकेशने विचारलं पाळण्यात बसणार का, तर मी हो म्हटलेले. पण पाळण्यात तर मी बसले, पण पाळण्यात बसल्यानंतर माझी जी हालत खराब झाली आहे ना, तर खूप असं वाटत होतं की मी का बसली, पण ठीक आहे, मजा आली त्यातही आम्हाला. आणि राकेश खूप फुल मजा घेत होते पाळण्याचीही आणि माझी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यात्रेत गेल्यानंतर मी नेहमी हातावरती छापे मारून घ्यायची. सो इथेही माझा तो मोह काही आवरला नाही. सो राकेशलाही त्यांच्या लहानपणीची आठवण झाली. सो तेही नेहमी यात्रेत जायचे तर तेव्हा हा बॉल नेहमी घ्यायचे खेळण्यासाठी. सो इथेही त्यांनी घेतलेला. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्येही सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.